तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात कृषी क्षेत्रातही AIचा वापर विचाराधीन, उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. शेतकऱ्यांचा खर्च कमी करण्याचा प्रयत्न. लाल मिरच्यांचा ठसका कमी, लाल मिरचीच्या दरात 35% घसरण, मसाला तयार करण्याची लगबग सुरू. केळीच्या भावात वाढ, शेतकरी झाले मालामाल. पैठण तालुक्यात यंदा केळी उत्पादनात घट, 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलला दर मिळतोय. नादुरुस्त सौरपंपांची दुरुस्ती होत नसल्याने शेतकरी त्रस्त. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा व्हावा यासाठी मुख्यमंत्री सौरपंप योजनेतून अनुदानावर पंपसंच बसवण्यात जातात. मात्र ते नादुरुस्त झाल्यावर संबंधित कंपनीकडून दुरुस्ती करण्याकडे दुर्लक्ष होत असल्याने अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यातील बहुतांश भागातील शेतकरी त्रस्त आहेत. सौरपंप दुरुस्त होत नसल्याने पिकांच्या नुकसानीला सामोरं जावं लागतंय. गंगापूर विभागात कापूस खरेदी बंद झाली, CCIने घेतला निर्णय. खुल्या बाजारातील दरात घसरण, शेतकरी चिंतेत. 7,500 रुपये प्रति क्विंटलला मिळतोय भाव. अकोला जिल्ह्यात खरीपातील अतिवृष्टीचा 102 कोटी निधी रखडला, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. कुंभी धरणात 83.90% पाणीसाठा, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. लघु प्रकल्पांमध्येही सरासरी साठा शिल्लक. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत बेदाण्याला उच्चांकी 255 दर. तासगावात सौद्याचा शुभारंभ, 49 टनांची आवक. शेतकऱ्यांच्या डोक्यावर 33.50 लाख कोटींचे कर्ज, महाराष्ट्रात सर्वाधिक म्हणजे 7.38 लाख कोटींची थकबाकी. संसदेत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना वाणिज्य मंत्र्यांनी ही माहिती दिली. भारतातील शेतकऱ्यांचे कर्जबाजारीपण वाढण्यामागे प्रामुख्याने तीन कारणे सांगता येतील. एक तर शेतीमधून उत्पादन कमी होतंय, दुसरी म्हणजे पिकांची उत्पादकता दिवसेंदिवस घटते आणि कालबाह्य ठरत असलेले बियाणे आणि उत्पादन पद्धती यामुळे उत्पादकता कमी होते. तब्बल 8,000 क्विंटल उन्हाळी भुईमुग बियाणे उपलब्ध, कृषी संचालक सुनील बोरकर यांची माहिती. अनुदानित बियाण्यांचा दर प्रति किलो 90 रुपये. लातूर विभागात 10,000 शेतकऱ्यांना नाफेडच्या मेसेजची प्रतीक्षा. आतापर्यंत नाफेडकडून 15,54,880 क्विंटल सोयाबीन खरेदी. भंडारा जिल्ह्यात शेतमालांसाठी शीतगृह व गोदामांचा अभाव, भाजीपाल्याचे दर उतरले, शेतकरी हवालदिल. विदर्भातील बाजारात तुरीचा दर 6,800 ते 7,421 रुपयांवर, दर हमीभावाच्या खालीच नव्या तुरीची आवक वाढली.
अन्नधान्य खरेदीतील घोटाळ्याचे आरोप केंद्रीय मंत्री जोशी यांनी फेटाळले. केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आरोप फेटाळून लावले. शेतकऱ्यांकडून खरेदी करण्यात येत असताना मध्यस्थीमार्फत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात कुशवाह यांनी केला. त्यावर मंत्री जोशी यांनी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात 100% पैसे दिले जातात असं स्पष्ट केलं. शेतकऱ्यांच्या हातावर बाजारभावाच्या तुरी, शासकीय हमीभावापेक्षा कमी दरामुळे अडचणींमध्ये झाली मोठ्या प्रमाणात वाढ. भंडारा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात 309 कोटी धान चुकारे, 1,65,820 शेतकऱ्यांची नोंदणी. वर्धा जिल्ह्यात 47.36 कोटींच्या चुकाऱ्यांची प्रतीक्षा, नाफेडची सोयाबीन खरेदी, शेतकरी आर्थिक अडचणीत, खरेदीचा उद्या शेवटचा दिवस. सुरेश धस यांचे आरोप, सुप्रिया सुळेंनी थेट संसदेत आवाज उठवला, धनुभाऊंभोवती कारवाईचा फास घट्ट. पीक विमा योजनेतील भ्रष्टाचार प्रकरणात खासदार सुप्रिया सुळे यांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांना खडा सवाल विचारला. कारवाई केली जाणार का असा सवाल विचारल्यावर केंद्रीय कृषी मंत्र्यांनी संसदेत कारवाईचं आश्वासन दिलंय. सातबारा उतार्यात झाले 11 बदल, शासनाने निर्णय घेतला. खाते क्रमांकापासून ते व्यक्तीचे नाव कमी करण्यापर्यंत. गावाच्या नावासोबत कोड क्रमांक, गाव नमुना 7 मध्ये आता गावाचा कोड क्रमांक दिसतोय. जमिनीच्या क्षेत्राची स्पष्टता, लागवडीयोग्य आणि पोट खराब क्षेत्र स्वतंत्रपणे दर्शवले जाते आणि त्यांची एकूण बेरीज दाखवली जाते. नवीन क्षेत्र मापन पद्धती, शेतीसाठी हेक्टर 8 चौरस मीटर तर बिगर शेतीसाठी 8 चौरस मीटर हे एकक वापरण्यात येते. खाते क्रमांकाची स्पष्टता, यापूर्वी इतर हक्कमध्ये दिला जाणारा खाते क्रमांक आता थेट खातेदाराच्या नावासमोर असतोय. मयत खातेदारांच्या नोंदणीत बदल, मृत व्यक्ती, कर्जबोजे आणि ई कराराच्या नोंदी केसात दर्शवण्याऐवजी आता आडवी रेष मारली जाते. चाळीसगाव विभागात खरेदी बंद, 500 कापूस उत्पादकांना खरेदीची प्रतीक्षा, 1350 शेतकऱ्यांनी केली आहे नोंदणी, 25,000 क्विंटल कापूस खरेदी. मोठी खुशखबर, राज्यातील अंगणवाड्यांमध्ये 10,000 पदांची भरती, 5 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत भरतीचे नियोजन. 100 दिवसांचे उद्दिष्ट 60 दिवसात पूर्ण. नाशिक परिमंडळात 22,500 सौर कृषी पंप कार्यान्वित. राज्यात 1.5 लाखावर सौर पंप सुरू. ऊस लावणे सोपे मात्र घालवणे अवघड, वजनात होणार घट, शेतकरी चिंतेत, इतर पिके घेण्याकडे कल वाढलाय. अलिबागचा औषधी पांढरा कांदा बाजारात दाखल. यंदा अवकाळी पावसामुळे कांद्याचे उत्पादन उशिरा. रुचकर चव आणि औषधी गुणधर्मामुळे नावारूपाला आलेल्या अलिबागच्या पांढरा कांदा यंदा काढणीस सुरुवात झाली असून हा कांदा विक्रीसाठी बाजारात येऊ लागलाय.
अमरावती विभागात कापूस कोंडी स्टॉक फुल, साठवणुकीस जागा नाही. सीसीआयची खरेदी मंदावली, कापूस उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली. नवा हरभरा बाजारात सरासरी 5,500 रुपये प्रति क्विंटलचा मिळतोय भाव. आठवडाभरात आवक वाढण्याची शक्यता. कडधान्य मिशनचा पंजाबला फायदा होणार, तूर, उडीद, मसूर हमीभावाने खरेदी. रेणापूर विभागात केंद्रावर 80 वाहने उभी, 2 दिवसात सोयाबीनचे माप कसे होणार? खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणी. पीक विमा घोटाळ्याची केंद्र सरकार चौकशी करणार, शिवराजसिंह चौहान यांची ग्वाही. सुप्रिया सुळेंच्या प्रश्नावर लोकसभेत उत्तर दिले. सोन्याच्या दरात नवा विक्रम, सोने प्रति 10 ग्रॅम 86,000 रुपयांवर, तर चांदी दराची लाखाकडे वाटचाल, दरात वाढ होण्याची शक्यता. वाघिणींची डरकाळी महत्वाची की माय माऊलींचा टाहो? वन्य प्राणी आणि पर्यावरणासोबतच स्थानिकांचाही विचार करा, प्राण्यांचा त्रास आणि प्रशासनाचा जाच. सांगली विभागात पहिल्या सौद्यात हळदीला मिळाला उच्चांकी दर, नवीन हंगामातील हळदीच्या सौद्यांचा शुभारंभ. किनवट विभागातील अतिवृष्टीचे अनुदान ठप्प, 57,702 शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत. मागील वर्षीचे अतिवृष्टीचे अनुदान अद्याप जमा नाही. काजूबीचे अनुदान रखडले, प्रति किलो 10 रुपये मिळणार, 7 महिन्यांपूर्वीची घोषणा हवेतच. आजऱ्यातील 250 शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.